सत्यनारायण अध्याय पहिला. श्री गणेशाय नम. श्री सरस्वते नम. ओम नमोजी गणनाथा, तुझे चरणी ठेवू माथा. श्री सत्यनारायणाची कथा वदवी आता स्वामी या. नमो तुझला सरस्वती, आदिमाया लावण्य ज्योती, तुझ्यावरे मला स्फूर्ती यावी कथानुसंधानी. आता नमो गुरुदेवता, योगीराज सुखदाता, कृपा करुनी मज अनाथा, जो का स्वामी माझा तू. नमो आदिनारायण, जो विश्वव्यापी निरंजन, ज्यांच्या सत्तेने चराचर संपूर्ण वागता ती तिन्ही लोक. आता नमो ऐका कथानुसंधान, जे पावन परमगहन, नेमिषारण्ये शौनकादिक ऋषिगण सुत लागी पुसते. आता नमो सतसज्जन, जो विश्वव्यापका श्री भगवान, त्याच्या चरणी ठेवून मन अहोरात्र वर्तताती. आता ऐका कथानुसंधान, जे पावन परमगहन, नेमिषारण्ये शौनकादी ऋषिगण सुत लागी पुसते. झाले कलियुगी मानवजन बहुत झाले मतिहीन, त्यांचा उद्धार व्हावा ऐसा प्रयत्न थोडक्यात सांगावा. कामना सिद्धीचा प्रकाश, भूलोकी हा इतिहास, कलित सोपा सर्वास ऐसा काही सांगावा. सुत उवाच शौनका तुम्ही जो केला प्रश्न, हाची नारद भगवंता लागून पुस्ता झाला कर जोडून, तिची अनुसंधान सांगतो. भगवान उवाच कलित करी पापाचा नाश, कामना सिद्धीचा प्रकाश, सुरवर देवांचा इतिहास सत्यनारायणाचा ऐकतो प्रगट करुनी येती द्वारा तिची प्रसंग सर्व बरा. श्रीहरी विप्रांचा संवाद सारा सांगतो तुझ कारणे कृतयोगी तैसे त्रेतायुगी द्वापाराच्या अंती कलियुगी सत्यनारायणाच्या पूजा मार्गी येथे द्वारा प्रगट केले. काशीपुरी विख्यात तेथे शतानंद नामे विप्र राहत. पुत्र कलत्र कुटुंब सहित दीन गृहस्थाश्रमी असे तो विष्णुव्रत पारायण दरिद्रे करून व्यापिला पूर्ण कुटुंब निर्वाह कारण भिक्षेसे आता झाला नम्र आणि शांत बहुत त्यास प्रत्यक्ष देव होत. वृद्ध ब्राह्मण वेशे शांत पुसे विप्रा लागुनी कोटे केले तुवा प्रयाण कायमनी इच्छा धरून येती उवाच भिक्षार्थी आम्ही जाण ग्रामासी जाता सो. सत्यनारायण उवाच भिक्षावृत्ती विप्रास परमधर्म आहे त्यास परी तू माझा उपदेश ऐके विप्रोत्तमा. सत्यनारायण देव कलियुगात अनुभव प्रत्यक्षाचा प्रभाव फलदाता सर्वासी दारिद्र्याचा करून नाश भुक्ती मुक्ती देत विशेष शोकसंतापाचा ही लेश काही एक उरो निधी त्या हरिस तू जाई शरण मनोभावे प्रीती करून तोची शोक संताप नासून मनोरथा पूर्ण करील. सोमुखे ऐसे वदोन भूदेवास भूदेवास सांगत असे आपण कंठ दाटून या ब्राह्मण म्हणे देव कोठे सांगपा. सत्यनारायण उवाच मीच सत्यरूपे करून प्रत्यक्ष झालो निरंजन मीच विप्ररूप धरून प्रगट झालो तुझ लागी पाप बहुत होता जनी मीच स्वतः अवतार धरुनी भक्तिभावे करुनी तारक होतो सर्वासी. तू माते शरणी सर्व भावे मज द्याय संकटे सर्व ठाईचे ठाई लयशे पावतील. ऐसे बोलून तत्काळ रूप आपले अत्यंत आढळ दाविता झाला वेल्लाळ. शतानंद लागुनी चतुर्भुज मेघश्याम वर्ण आयुधे करी शोभायमान मस्तकी मुकुट परम गहन येती पाहता झाला पितांबर आणि वनमाळ चारुहास्य वंदन सावळा. ऐसा देखताची ते वेळा मस्तक ठेविले तये चरणी. शतानंद उवाचे हे भवनाशक मोक्षदानी माझे अपराध मनात नानी तुझे या पाया लागुनी शरण जाण मी असे नमस्कार करीतो तव चरणी. भवसमुद्रात गेलो बुडोनी तुझे स्वरूप विसरुनी मूढप्राय झालो मी आदी अनादी मायेचा करता.
तुझी भक्तांची संकटे हरता तुझे आज्ञाविना त्रिजगता सामर्थ्य देवदिका नसे. नमो सत्यनारायण रूप विश्वहीची तुझे स्वरूप तुझी सर्वांचा काळरूप तारक सर्वासीच तू. भाग्य माझे उदयसे आले तुझ्या कृपे पहिली पाऊले मज दिना ते उद्धारिले नारायणा सर्वेशा. मी न जाणे कवन प्रकार केला माझा अंगीकार आदी अनादी विश्वंभर मज दिना ते तारावे. मी दरिद्रे करून व्यापलो आहे परिपूर्ण. आता तुझी पूजेचे विधान संपूर्ण सांगे मज लागी. मुखे करीशील वाचाळ गिरीवर चढे पांगुळ तुझ्या कृपेचा परिमळ संत सज्जन सेविती. श्री सत्यनारायण उवाच द्रव्याधिके माझी नव्हे तृप्ती भक्तीची केवळ मज प्रीती हास्य करून मधुरगती ऐसा बोलता झाला. बहुत धनाचे नव्हे कारण अनायासे मिळेल तेने करून भक्तीने करावे माझे पूजन षोडशोपचारे करून या मज गृह आदी करून संकटात निर्मुक्त झाले जाण केवळ भक्तीचे कारण आणि प्रिय मज नाही. आता पूजेचे विधान सांगतो सर्व विधान अनायासा करिता प्रयत्न भक्तिभावे भजावे. गृही अथवा मंदिरात सौम्यवारे व्यवस्थित नाना प्रकारे तोरण तोरणादी समेत स्थंडील तेथे करावे. कलश उदके पूर्ण आणून स्थापावा परिपूर्ण वरी दीप प्रजाळून घृते करून ठेवावे. मांडून सिंहासन त्यावरील शाळीग्राम स्थापून विप्रमुखे पूजन यथाविधी करावे. अथवा विष्णुमूर्ती स्थापून पूजावी यथामती भक्तिभावे मनोरथ पूर्ती सत्य सत्य जाणपा धूपदीपाचा विस्तार करावा जाव यथा प्रकार. नैवेद्याचाही विचार तोही ऐकपा यथाविधी सपात गोधूम चूर्ण घृतात त्यास आहळून दूध शर्करा मिळवून पाक सिद्ध करावा. षडश आणि पक्वान्ने औदन आणि मिष्टान्ने नाना प्रकारची करून भक्तीने मज अर्पावे. मध्ये पाणी आचमन सुगंधयुक्त तांबूल जाण श्रीफलादी दक्षिणा रत्न यथाविभव अर्पावे. मिळून सकळ आप्तजन गृहस्थादी संपूर्ण कथा इतिहास तीन आदरे करून ऐकावे. भिल्ल राजा आणि वाणिक चरित्र त्यांचे अनेक उद्धरून गेला भाविक शुद्ध भावे करून या या प्रकारे पूजा करून जी कामना इच्छिल मनी ती मी पूर्ण करून अंती नेईल निज धामा. द्रव्याची मज नाही प्रीती अंतकरणापासून भक्ती करून आळवावे मज प्रती पुत्रादे देईन. सर्व भावे ऐसे देऊनी वरदान येती रूप अंतर्धान झाले आपण सत्यनारायण आपले पूजन प्रगट केले. विप्र विस्मित होऊन घरी आला परतून स्त्रियसी सर्व वर्तमान सांगता झाला ते दवा. उभयंता नमस्कार करून जे का आज भिक्षेत मिळेल अन्न त्यात सत्यनारायणाचे पूजन यथाविधी करीन मी निश्चय करून ते वेळा भिक्षेशी नगरात पातला. न मागता बहुत लाभ झाला पूर्ण झाले मनोरथ. विप्राशी हर्ष झाला विस्मय ही मनात केला. श्रीहरी प्रसन्न झाला सत्यनारायण रूपाने स्त्रियेने त्याच काळी पती आज्ञा पंदुनी भाळी पूजा सामग्री सिद्ध केली. आप्तमित्रादी मिळविले सत्यनारायणाचे पूजन यथाविधीने करून इतिहास सकळ श्रवण करून कृतकृत्य झाला. भक्ती पाहून तत्काळ प्रसन्न झाला घननीळ. विप्राते म्हणे प्रेमळ माग इच्छित वरदान. शतानंद उवाच रथ अश्व आणि हत्ती मंदिरे आणि चामरे डुलती दासदासी आणि पदाती लक्ष्मी पुलदेई मज गाई म्हशी वासरासहित दूध विपुल आनंदे देत. काय वाचा करून मनात आपली भक्ती द्यावी. तथास्तु म्हणे भगवंत दिदले तुझला मनोवांछित अंतकाळी माझे पद प्राप्त तुझ होईल विप्रोत्तमा. ऐसे पाहुनी वरदान कृतकृत्य झाला विप्रन. नाना भोग भोगे आपण स्त्रीपुत्रादी समवेत दंडवत नमस्कार घालून प्रसाद घेतला आदरे करून आपापले घरा लागून सर्व जाते झाले. धन्य धन्य विप्रन यासे प्रसन्न झाला नारायण. त्या दिवसापासून व्रत प्रसिद्ध झाले कलियुगी. आता पुढे आख्यान भिल्लाचे हे सांगेन. उद्धरून पावला मोक्ष सदन. कथा पावन ऐकावी. इति श्री इतिहास समुच्चय प्रथम अध्याय. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. सुतो उवाच. निषाद एक काष्टे वेचून नित्य विकावया गावात आणि एके दिवशी काशी पट्टणी भारा आणून ठेविला. तो झाला तृषाक्रांत. शतानंदाच्या घरी येत पाणी पिऊन विस्मित मनी बहुत झाला. हा विप्र निष्कांचन याच्या घरी इतके धन व्हावयासे काय कारण? तया लागून पुसता झाला. निषाद उवाच मने विप्रा तू दरिद्री आस्ता कुठून वैभव आले आता दासी दासादी बहुता प्राप्ती झाली तुझ लागे. हात जोडून म्हणे तया तू समर्थ सर्व सांगावया मजवरी करून दया झाले ते सर्व सांगावे. शतानंद उवाच श्री सत्यनारायण देव तयासी पूजिता प्राप्त सर्व कलित जयाचा प्रभाव शेषासहीन वर्णवे. त्याचे मी केले पूजन यथाशक्ती भावे करून मजवरी तो प्रसन्न होऊन वैभव दिले हे. निषाद उवाच विप्रांसे साष्टांग नमन करून म्हणे देव सत्यनारायण यथाविधी त्याचे पूजन मज लागे सांगावे. कोण विधान काय अर्चन उपचार विधी कोण हे सर्व सांग मज लागून शरण तुझा असे मी. साधूचे जे का चित्त समान उपकारी राहत काही गोष्ट न ठेवीत वृत्तांत वदावा जी स्वामी. हे ऐकून या ते वेळा विप्र सर्व सांगता झाला. म्हणे जे राजा कृतार्थ झाला तो इतिहास ऐकपा. कोणी एक राजा पुण्यवंत केदार मणिपूर नगरात बहुत दिसला राज्य करीत प्रजापालका धार्मिक शांत मधुर वाचक धीर नारायणी तो तत्पर सेनापती धुरंधर. माझ्या आश्रमी येता झाला सत्यनारायणाचे अर्चन मी करीत होतो जाण. हे पाहून तो आदरे करून मज पुसता झाला. मी त्यास सांगितला प्रकार तुझे एके सत्य विचार कामना इच्छुनी करीती नर निष्काम करीती क्वचितची मज सांगितले नारायणे जाण. तोची विधान संपूर्ण सांगता झालो त्या लागून पूर्व पीठिकाच्या परी त्याच प्रकारे तयाने जाण पूजिला श्री सत्यनारायण. राजाचे मनोरथ पूर्ण होते झाले तय काळी पूजा करावे भक्ती करून वितशाट्य विवर्जुन तोषत नाही नारायण द्रव्य संभारे करून श्री नारायण परमात्मा जाण तयासी सर्वाचा अभिमान सोसत नाही हे सत्य जाण भक्तीने पूजावा. सुदाम देवाचे पोहे भक्षण प्रीतीने करी नारायण विदुर गृहे तैसाचे जाण आतिथ्य करून तोषला. दुर्योधनाच्या घरी पूजन अंगीकारे श्रीहरी विदुराच्या या मंदिरी राहता झाला गोविंद. गुपे आजा मेळा आणि व्याध हनुमंत विभीषण आणि गृध अधम कायाचे प्रसिद्ध दैत्य दानव तारिले. ऐसे ऐकून या राजा पूजा संभार आणून या सुवजा मिळून या प्रीतीने समाजा पूजितापे झाला. तेसाची निषाद संपूर्ण भक्तिभावे करी पूजन सर्व भावे अन्यन्य शरण होईतो सत्यनारायणा ते या लोके सर्व सुख जाण अंती श्रीहरीचे चरण पावशील हे माझे वचन सत्य सत्य जाणतो. ऐसे ऐकंताचे ते वेळा निषादे तयासे नमस्कार केला. तेथून आपल्या घरी आला राहता झाला आनंदे. आपले सोजाती जन निषादे सर्व बोलावून सांगता झाला वर्तमान सत्यनारायण पूजेचे मनी निश्चय केला तिने. आज काष्ट विक्रयांत जे धन मिळेल त्याचे साहित्य आणून सत्यनारायण पूजेन मी हा निश्चय करून निघाला. तो अनायासे धन पावला. चतुर्गुणी ते वेळा आनंद झाला मनात. आपले घरी येऊन स्त्रिये लागे बोलावून सांगता झाला प्रेमे करून पूजा सामग्री आणि तो ती ऐकून आनंदयुक्त पूजनाचे साहित्य आणि गोधूम चूर्ण आणि धृत दुग्ध शर्करा आणली.
त्याचा करून या पाक आणि पक्वान्ने अनेक पुत्रपौत्राधिक सकळीक अर्चना लागे बोलाविले. स्वतः सुचिरभूत होऊन स्थापिते सत्यनारायण यथाविधी पूजन करवून कथा श्रवण करविले. भक्तिभावे नमस्कार करिता झाला निषादेश्वर प्रसाद सर्व ही सादर सेविते झाले तत्काळ. या लोकी भोग वासना जी जी केली त्याने कल्पना ती त्या देऊन वैकुंठ राणा अंती स्वानिध्य स्वसानिध्य देता झाला. इति श्री इतिहास समुच्चय सत्यनारायण कथा द्वितीय अध्याय अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. सुतोवाच. आता कथा इतिहास पुढील अनुसंधान विशेष. जेणे कृतार्थ झाला वैश्य रायाच्या उपदेशे. मणिपूर नगरात चंद्रचूड नामे राजा विख्यात. तो मिळवून जन समस्त सत्यनारायण पूजेत असे. तो रत्नपूरचा राहणारा साधू नामे वाणी थोर नौकेत भरून धन फार येता झाला नदी मार्गे. बहुत जनांचा समुदाय तेथे पाहता झाला यथार्थ. मनी धरून या मनोरथ येता झाला ते ठाई. चांदवे लखलखीत गहन मणिमोत्यांनी शोभायमान नृत्यवाद्य आणि गायन तेही ऐकता झाला. विप्रवर करीती वेदाध्यान ऐसे मनोहर रम्य स्थान पाहुन हर्षयुक्त मन. वैश्याचे झाले की कर्णधारासे मने वचन मी ते पाहून येतो परतोन. तोपर्यंत नौका येथून चालू तुम्ही न करावे. त्यावेळी सेवकजन हात जोडून बोलती वचन आज्ञा तुमची प्रमाण पाहून यावे स्वामी या. वैश्य नावेतून उतरून नमस्कारून या सभाजन पुसता झाला तया लागून काय येथे होत आहे सत्य बोलती वचन येथे सत्यनारायणाचे अर्चन. कलियुगी ऐसा देवजान दुसरा नाही सर्वता. राजा लोकांचे हिताकरिता पूजनाची करी प्रसिद्धता. कलियुगी हा प्रकार वाढता लोक तरतील समजता. दोन घटिका येथे राहून कथा एक परम गहन नंतर प्रसाद घेऊन जावे आपुल्या नौकेवरी. ऐसे ऐकून या साधू आणि वर बोले तया लागून कैसे पूजन करावे कोणी हे सर्व मज प्रती सांगावे. सभ्य उवाच सत्यनारायणाचे पूजन फळ ब्रह्मा आणि देव सकळ सांगावया नाही प्रबळ. ऐसा कलियुगी फळदाता परंतु थोडे तुझं लागुनी सांगतो ऐके प्रेमे करुनी. निर्धनी होऊन धनवान अंती उत्तम सुखभोगे अपुत्री पुत्रवान होऊन अंधाईती नयन राज्य गेले तया लागून प्राप्त होई तत्काळ. जी जी कामना करीती जन तिथी देतो सत्यनारायण पूजकांचे सर्व विघ्न तत्काळ सोय नाशितो. साधू आणि हे ऐकून गळ्यात अंगवस्त्र घालून सभ्यास नमस्कार करून बोलता झाला ते वेळे सत्यनारायण उवाच मजला संतती नाही जाणो कृपा करून सत्यनारायण पुत्र अथवा कन्यारत्न कृपेने जे देईल पताका कांचनी करून मी पूजेन सत्यनारायण. हे ऐकून समस्त जन म्हणते प्राप्त होती तुझ लागे. ऐकून हे प्रतिउत्तर संतोषले त्याचे अंतर करून श्रीहरीस नमस्कार प्रसाद घेता झाला. तेथून आला नावेवरे सेवकास आज्ञा करे नौका चालवावी सत्वरी घराप्रती येता झाला. स्त्रियेने मंगळ वैभव साधू ओवाळीला जीवे भावे आनंद करून स्वभावे श्रीहरीसी भजत असे. गेला कौतुके काही काळ ऋतुस्नान झाली वेल्लाळ पती संयोग करून तत्काळ गर्भधारणा करीती झाली नऊ मास भरता जाण प्रसवली कन्यारत्न सौंदर्य तिच्या अतिलावण्य नेत्रकमळा सारिके. साधू करून मंगल स्नान केले कन्येचे मुखावलोकन ब्राह्मण आणि बंदीजन द्रव्य अपराधिले जन्मपत्र वर्तवणी कलावती नाम ठेवूनी ब्राह्मण आनंदे करून साधूस सांगते झाले.
कलानिधी चंद्रास म्हणत तो हिचे मुखावरी वास करीत कलावती नामे ठेवीत म्हणून सर्व विप्रवर शुक्लपक्षी कला वाढत तेशी ती थोर होत प्रौढावस्था तीस येत विवंचना करीत लग्नाची गोकांचनपूर विख्यात तेथे शंकपती वाणी राहत धनिकानी कुळवंत वर निमित्ता झाला. शुभदिनी लग्न घटिका पाहून कन्या अर्पिली त्या लागून अग्निदेवाच्या साक्षीने लग्न करिता झाला. वाद्य नृत्यांदी गीत याचका बहुत द्रव्य देत सोहळा केला दिवस सात अंदन फार दिदले जामातासी पुत्र मानून घरी ठेविला तत्क्षण सत्यनारायणाचे अर्चन केले नाही जाणपा. इति श्री इतिहास समुच्चय सत्यनारायण कथा तृतीय अध्याय अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. सुतुवाच. आता साधूचा इतिहास श्रवण करा सांगतो तुम्हास. बघून या सर्व विलास अंती सानिध्य पावला. पाहून या सुमुहूर्त व्यापार करावायचे निघत मणिमोती रत्ने बहुत नौके भरून चालला. संगे घेऊन जामात देशांतरी प्रयाण करीत एक नगर अति अद्भुत नर्मदा तीरी पाहिले. तेथे जामाता सहित राहिला. त्या जागेत क्रय विक्रय असं म्हणतात करीत असे आनंदे करावे सत्यनारायणाचे पूजन. त्याची विसरला आठवण प्रसादे करून धनधान्य त्यात लुब्ध झाला. त्या कर्मविपाके करून तापला परमगहन. एके दिवशी त्या नगरात जाण राजभंडार फोडिले. त्यातील मणिमोती यांच्या माळा घेते झाले पाहुणे सकळा. निद्रेने व्यापिले रक्षपाळा कोणी पाहता न झाला. सुत मागध बंदीजन जागे करीते राजा लागून शौचविधी स्नान करून बसता झाला सिंहासनी. सेवकजन सर्व येऊन करून या साष्टांग नमन सांगती सर्व वर्तमान. चोरे भांडार फोडिले रत्नमाळा दे धन नेले सर्व हरण करून आज्ञा केली समस्त लागून धरून यांना चोरातेना आणि आता सत्वर होईल तुमचा घातपार. हे ऐकून दूत विचार करीते झाले तेद्वा शोधित चालिले ग्रामांतर कोठे न लागे त्याचा थार विलाप करीते नाना प्रकार. आता काय करावे राजा आता दंड करून घेईल सर्वाचे प्राण. ऐसे मनात भय मानून काय करीते झाले परदेशी साधूस जाणून थोर चोर हाच हे स्थापून त्यासे केले बंधन. साधू जामाता सहित रत्ने आणि मौक्तिक माळा वस्त्रे घेतली सकळा पुढे घालून दोघाला राजापाशी आणले. प्रतिकूळ घरी त्यास झाला म्हणून राजा काही न बोलला. धन त्याचे तय वेळा राज्य भांडारे ठेविले. साधू यास कारागृहे घातले जामाता सही लोह शृंखळा पायात त्या त्याही सेवक जन घालीते. साधू जामाता सहित वारंवार विलाप करीत म्हणे हे पुत्र होतात धन आपले कोठे गेले कोठे माझी भार्या असेल कलावती कार्य करील विधाता झाला प्रतिकूळ आता काय करावे. ऐसे दुःखात निमग्न होऊन करी चिंतन गहन. मोठ्या प्रयासे धन मिळविले होते मी कोणत्या कर्म विपाके करून कोणत्या पापाचे आचरण मी केले काळे करून चित्तेत वर्ष लोटली. प्रतिकूळ हरी होत जे धन होते संचित राजदंडे समस्त राहिले ते चोरे नेले. भार्या आली अतिदुःखित पतीचे कल्याण इच्छित वस्त्रे आणि पात्रे समस्त सर्व विकून खातसे. घरी काही न राहिले जाण. मग कन्येसहित आपण काष्ठ वेचून रानांतून निर्वाह करीते झाली. अन्न आच्छादन नसता वरी कन्या तिची काय करी. राहत होता विप्र शेजारी त्याच्या घरी जात असे तो तेथे सत्यनारायणाचे अर्चन करीत होता एक सज्जन. कलावती करून नमन.
काय तेथे बोलती पिता आणि भ्रतार घरास येती सत्वर. तू मज पावशी सर्वेश्वर तरी मी पूजन करीन. ऐशी ती प्रार्थना करीत तथास्तु म्हणती सभासद. कथा ऐकून प्रसाद घेत प्राप्तकाळी घरी आली. आई म्हणे सुलक्षणा कोठे राहिलीस कोणे कारणा. सत्यनारायण कथा पूजना सर्व तीस सांगतसे. माते इच्छा पूजेची करुणा आहे म्हणसी तू जरी जाण. जनक आणि भ्रतार मिळून घरी यावे यासाठी मातेच्या आल्या मनास भिक्षार्थ गेली नगरास. न करिता आयास बहुत धन मिळाले. मग तिने आणून साहित्य कलावती पूजा करीत लीलावती सहित भक्तिभावे पूजिला. कलावतीचे पूजे करून प्रसन्न झाला नारायण. कृपावंत दयाघन त्याचे वर्णन कोण करी. सत्यनारायण उवाच या पूजेचे महात्म्य वर्णून शक्ती निगमागम देवादिदेव पुरुषोत्तमा भक्तिभावे तोषतो भुक्तिमुक्ती देणार त्यास न सोसे गर्वाचा भार. येते म्हणे चमत्कार श्रीहरीन दाखविला कलावती करिता पूजन. त्या दिवशी सत्यनारायण राजाच्या स्वप्नात येऊन काय बोलता झाला. साधू सहा प्रार्थनस्था बंधन केले तत्वता मुक्त त्यासी करी आता आज्ञा माझी तुझा असे. सोपरी एकावरती राजाने निद्रा केली होती. तो विप्ररूपे तया प्रतिबोध करिता झाला. माया हरीची प्रगटली मग निद्रा राजाची गेली. विस्मित होऊन ते वेळी आश्चर्य करी मनात. गुरु आणि गणपती आदरे नमुने कमळापती मुख अवलोकुनी घृती सिंहासने बैसला. सर्व वृत्तांत ते वेळा मंत्री असे सांगता झाला. ऐकून प्रधानाधिक ते वेळा काय बोलते झाले. हो हे राजेंद्रा स्वप्नात पाहिले ते आहे सत्य. मनात झाला हर्षयुक्त. माया हरीची प्रबळ मग कारागृहातून तत्काळ साधू सानावून सानिध्यताया बैसवून पुससे आनंदे. राजुवास काय तुझे कुळगोत्र कोण देश पवित्र येथे येण्यास काय निमित्त हे सर्व सांगावे मजपासी. साधुवाच रम्यरत्नपूर नगर आम्ही तेथील राहणार. क्रय विक्रयाचा व्यवहार येतिवानी असो आम्ही मणिमोती हिरे रत्न विकावे करून या प्रयत्न. राजदूते हे सर्वज्ञ तस्कर करून आणले. चोर नाही आम्ही जाण मनी पाहावे विचारून. राजदूते तुमच्या भयाने धरून आणले आम्हासे अपराध नसता यथार्थ केला आम्हावरे अनर्थ. आता आम्ही कोणता परमार्थ करावा ते सूचन उक्त दिसे ते आता करी वाहिले. हे बोलून उभे राहिले. ऐकून या निश्चय केले. त्याच वेळी राजाने तत्काळ बंधापासून उभयंता ते मुक्त करून न्हाविका ते आणून शंभर शमश्रू दोघांचा करविला. गो घृतात तीळ मिळून अंगी उटणे लावून उष्णोदके स्नान घालून वस्त्रे दितली तयासी. पक्वान्नासहित भोजन नाना प्रकारे करून उभयंतासी घाले भोजन. तांबूलही दिदले केला बहुत आदर. दुःख भोगीत होते फार त्या व्यथेचा परिहार केला राजाने तत्वता. ऐसा सन्मान पाहून साधू बोले राजा लागून राजेंद्रा कृपा करून मज आज्ञा द्यावी जी स्वामी तुमचे कारागृहे दुःख भोगिले बहुत काही. आता लवलाही नगराप्रती पाठवा आज्ञा द्यावी महाराज जामातासह मज ऐसे बोलून सहज उगास तो राहिला. ऐशी साधूची वाणी ऐकून या तेच क्षणी शोधाधिकारी बोलावणी आज्ञा करिता झाला. द्रव्य आहे यांचे संचित ते नौकेत भरून द्या त्वरित. साधू वैश्यास आज्ञा देत जावे आपल्या गृहासी. राजाची आज्ञा घेऊन साधू चालिला तेथून नौकेवर बैसून नदीमार्गे चालिला. जामात साधू ते वेळा गीतावाद्य करिता झाला. मंगल करून चालला विसरला पूजनास. सत्यनारायण देव कलियुगी त्याचा अनुभव पूजन करेल मनोभावे त्यावर देव कृपा करे.
सर्व कामना देऊनी करी त्याचे मनोरथ पूर्ण. ऐसा देव कृपा घन त्या कार्य भजना. सुतो वाच हे शौनकादी ऋषिगण ऐक हरीचे महिमान. तापत्रयात जे पडले जन त्यास कृपे उद्धारितो. तो तापस रूप धरून करी साधूंचे विटंबन. ती कथा आता गहन ऐकावे जीवे भावे. तापस उवाच नौकेत काय भरले धन हे सांगावे मज लागून. साधू बोले ल लतापत्रे पूर्ण नौके माझी भरिले. आम्ही तरणीवर बैसोने जातो नदी मार्गे करोनी. विरोधी प्रयोजनी काय कारणे करिता. तापस ऐकता वचन म्हणे लतापत्रे करुणी पूर्ण मनी इच्छा तुझी जाण तथास्तु ऐसे व्हायचे. त्यावेळेस सर्व धन गुप्त झाले नौकेतून. साधू ऐसे पाहता जाण बोलता झाला जामातासे. नौकेतील सर्व धन जाऊन लतापत्रे जाण दिसती मज लागून. द्रव्यातील गेले कुठे ऐसे ऐकून तत्काळ मूर्छित पडला विव्हळ. विलाप करून प्रबळ दुःख शोक करीत असे. तो जामात बोले वचन तापसाचा केला अपमान. आता त्यासे जावे शरण मरण नाही तुम्हास. गळ्यात वस्त्र घालून केला गेला तापसा शरण. महाराज तुम्ही कोण नकळे मज स्वामी यक्ष किन्नर गंधर्व की देवाचा हे देव. मनी न जाणता प्रभाव सहज वृत्ती बोलिलो. माझ्या विटंबनाचे कारण सर्व सांगावे मज लागून. तत्काळ कृपावंत होऊन तापस बोलता झाला. तापस उवाच आपले मन आपणा ते शत्रुमित्र ऐसे होते. मोठेपणाच्या अभिमाना ते सोडी आता तू साधे. आपले मूढपणाचे योगे भोगिलासे. जे केले मागे चंद्रचूड समुदाय संगे नारायण पूजित होता. ते अनपत्या मज कृपा करून द्यावे पुत्र किंवा कन्यारत्न मी यथाविधी तुझं पूजेन ऐसा नवस केलासी. परंतु धनगर्वे भरीत पूजा विसरला. सत्य सर्व व्यापका तो भगवंत तुझ प्रचित दाविली. पूर्वी ऐसा वर पाहुनी कन्या झाली तुझ लागुनी. मूर्खा आता तरी उमज मनी बोलोनी रूप दाखविले. साधू करी साष्टांग नमन गळ्यात वस्त्र घालून म्हणे मी अपराधी गहन. सद्गदवाणी बोलत असे. जय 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 सत्यनारायणा जय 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 अपरंपर गहना जय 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 सर्वातीत निर्गुणा विश्वव्यापका तुची एक तू सत्वरूपी निरंजन. तू देवकृपेचा सागर पूर्ण तुझ्या आधारे प्राणी मात्र जाण चारी युगी वर्तती. तू देवादिदेव जगन्निवास तुझी खरा जगदीश. द्रव्यमध्ये आम्हा स्मरण नाही तुझे की माझ्या बुद्धीचे क्षमापण करी आता कृपानिधान. वारंवार तुझे स्मरण करीन मी हे जाणपा. ऐशी स्तुती करून मुद्रा लक्ष स्थापिल्या तेथे. प्रत्यक्ष मजला आहेस तुझे शरण साक्ष पोचता घरी पूजन. प्रसन्न होनी नारायण म्हणे तुझी इच्छा हो परिपूर्ण. पुत्र पौत्र समवेत जाण नाना भोग भोगी शिपे. भोगुनी सर्व संपदा अंती पावसी माझ्या पदा न होता तुझा आपदा सुखी राही या लोकी. ऐसे देऊनी वरदान अंतर्धान झाला नारायण. सावधो आपल्या नौकेत बसून पुढे चालला झाला. तो सोनगराजवळ येत मग घरी पाठविला दूत. तो येऊन लीलावती प्रत हात जोडून सांगे पा म्हणे साधू जामाता सहित कृतकृत्य होऊन येते. तेव्हा ती पतिव्रता कन्यासहित पूजा करी सत्यनारायणाची. पूजा समाप्त झाल्यावर साध्वी निगती झाली सत्वर. सांगती सखीजनांचे भार नावे जवळे पातले. कलावती प्रसाद न घेता निघून आले तत्वता. पतिमुख दर्शनाचे उत्कंठा तो तेथे ऐसे वर्तले. अवज्ञा प्रसादाचे झाले त्या कारणे नौका बुडाली. साधू म्हणे त्यावेळी माझे विटंबना कोणी केली. कारागृहे बहुत प्रकार दुःख भोगले दिवस फार. प्रारब्ध करणे अपार काय करू मी आता.
पुत्राविणे माझा संसार वृथा झाला दुस्तर. आता माझे जीवासे धिक्कार. ऐसा प्रकारे विलाप करे. ते पतिमरण ऐकून कलावती शोक करी दारुण. इतक्यात लीलावती पूजा सारून मंगले करीत आली. जामाताचे निधन ऐकता शोकपूर्ण कलावतीस पुढे घेऊन रुंदन करे अपार. स्वामी मी कृतार्थ असता काय झाली ही अवस्था, धिक्कार तुझ्या प्रभुत्व आता. ऐसे बोलून शोक करे. कन्येचे मुखाकडे पाहे तो मुखमृगांक उतरला आहे. मातेच्या मुखाकडे ती पाहे पडली धरणी मूर्छित. कर्दळी स्तंभताच्या परी पडताच झाली घाबरी. सावध होऊन सत्वरी पित्याचे मुख पाहत असे. रूपे अत्यंत सुंदर, नेत्रातून वाहे नीर, मोत्यासारखे हृदयावर शोभायमान होत असे. हा प्रिय हा नाथ समर्थ, मजवरी का केला अनर्थ. आता जिने माझे व्यर्थ झाले असे तुझे विना. पतीचे स्त्री अर्धांग हे वेदांत आहे चांग. अर्धांग आता अंग कैसे राहील समर्थ. कलावती आणि लीलावती साधुसहित आणि युवती शोकसमुद्रात बुडती. मग काय वर्तले ते ऐका. आकाशवाणी ऐसे झाले की कलावतीने पूजा केली परी प्रसाद न घेता आले, म्हणून देव क्षोभला. आता प्रसाद घेला आदरे तरी पतीसे पावेल सादरे. हे ऐकताच जाऊन त्वरे प्रसाद सेविते झाले. त्यावेळेस सत्यनारायण करुणा करू कृपा करून चमत्कार करी पूर्ण. सर्वजना देखत नौका पाण्यात होती बुडाली. ती जामाता सहित निघाली. साधू धावून तये वेळे जामाता सहित भेटला. जामात मृत्युग्रही गेला तो माघारा फिरून आला. हे पाहताची जनाला विस्मय फार झाला. म्हणती सत्यनारायण कोण जाणे त्याचे विधान पावतो भक्ता लागून कलियुगी तत्काळ. साधू जामाता सहित स्त्री कन्येचा धरून हात धरी घरी आले. समस्त याचका ते गौरविले. लक्षमुद्रांचे स्थापन केले होते ते आणून पूजा संभार सिद्ध करून चांदवे तेथे लाविले. पताका कांचनी करून इष्ट सोयरे आप्तजन ब्राह्मण बोलावून वेदघोष करून पूजा करिता झाला. सुवर्ण पुष्प आणि फळे देवासे अर्पिले. सकळे भक्ष्यभोज्य पेसोजवळे नाना प्रकारे करीत असे. षोडशोपचारे भगवंत पूजिता झाला जामाता सहित. मग प्रार्थना केली बहुत वासुदेव तोषविले. साधुवाच प्रणमामी महासिद्ध सत्यनारायण प्रसिद्ध. मी मूढ ममापराध क्षमा केली पाहिजे. सुरासुराप्रती नाना गंधर्वाची रीती. तुझ्या हाती जगतपतीची कलासूत्र सर्वाचे. तुझ्या कृपेने चालती, तुझ्या कृपेने बोलती, तुझ्या कृपेने जगती वर्ततात सर्व लोक. आता करून मजवरी कृपा करुणा करा जगद्रूपा. माझी पूजा अंगीकारा निजरूपा चिद्रूपा माझी ठावती. ऐसी प्रार्थना बहुत तत्काळ करे प्रणिपात. विप्रभोजन करोने समस्त तोषविले भूदेव. मित्रबंधू आप्तजन सर्वादी दिले भोजन. या लोकी सुख भोगून अंती विष्णुपद पावला. या विधाने करून करील सत्यनारायणाचे पूजन. त्याचे मनोरथ पूर्ण मनोरथ जाण तो देव पुरविल. जी कामना मनातून करील ती सिद्धी पावेल जाण. कलियुगी हे पूजन स्वतः प्रगटून चालविले. इति श्री इतिहास समुच्चय श्री सत्यनारायण कथा चतुर्दशाध्याय. अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. श्रुतमने शौनकादिक सावधान चित्ते करून ऐका. कथित मी कथानका जेणे सिद्ध पावेल. अंगध्वज नामे विख्यात राजा प्रजापालने असक्त असता झाला त्याचे चरित परिसादरी करुणी. सत्यदेवाच्या प्रसादा टाकून पावला आपदा.
राज्य असून संपदा क्षणात नष्ट झाली. एके समयी तो नृपती जाऊनी घोरवनाप्रती मारुनी नाना मृगाप्रती पावता झाला श्रमाते. तो एक देखिला वटतरू जयाच्या छायेचा विस्तीर्ण घेरो त्या माझी तो नृपवरी घेता झाला विश्रांती. तो तेथे देखील अद्भुत सकल गोप आनंदित सत्यदेवाची पूजा शांत मने करुणी करितात. उन्मत ऐसा तो नगरप्रती सत्यदेवाच्या जाऊनी पुढती नमन पूजाधिक भक्ती नाहीच करिता झाला. गोपाळी करुणी सत्यपूजन द्विजा करुणी साष्टांग नमन प्रसाद राजा सानिध्य ठेवून जाते झाले साक्षेपे. सकळ मिळून आनंद भरित प्रसाद सेविती भक्तियुक्त तेने करुणी सत्यदेवत संतुष्ट झाले. त्यावरी नृप म्हणे हे पशुचे पालक मी तो पृथ्वीचा नायक याच्या हातून प्रसादाधिक हे कैसे म्या घ्यावे म्या. ऐसा विचार करून मनात प्रसाद तेसाचे टाकून मनात अश्वारूढ होऊन त्वरित तेथून या निघाला. तो मार्गी अपशकुन होत नगरा पातला चिंताग्रात सदनी जाऊन या पाहतो तो अनर्थ वर्तला असे. पुत्र झाले सकळ नष्ट प्रधानही न दिसती अष्ट सकळ जन पावती. कष्ट संपत्ती लया पावले चिंताक्रांत होऊन नृपती विचार करी आपुले चित्ती प्रसाद त्यागे करुणी झटिती दुःख सागरी बुडालो म्हणून आता वनात जाणे करावे त्वरित त्या सकळ गोपाळासहित व्रताचरण करावे. ऐसा विचार करून नृपती गेला त्वरित वनाप्रती भक्ती श्रद्धा ठेवून चित्ती करिता झाला व्रताते. यथाविधी व्रत आचरुनी गोपाळासी प्रसाद अर्पुनी प्रसाद भक्षण सोय करुनी नगरा पातला त्वरित. तेने तोषला भगवंत सत्यनारायण कृपावंत ब्रह्मादिकाही ज्याच्या अंत नाही सत्य कदापि. ऐश्वर्य समग्रही लादले राज्य स्वतंत्र चालले पुत्र पौत्रही सजीव झाले व्रत प्रभावे करुणे. अंगध्वज नृपती ऐशापरी दारा सुतांचे सुख संसारे भोगुनी गेल्या लोकांतरे. देव सानिध्य ऐशी या राजाची कथा कथिली पवित्र संक्षिप्ता. या कथेचा महिमा आता कथितो मी परिसावा. सुत म्हणे गामुनीवर्या या व्रताचा महिमा ऐकून या दुरित सकळ टाकून या पावती नर सुखाते. ऐसे हे व्रत परम पवित्र याचे आचरण करीती जे नर पावती पुण्य अपार. नाही संदेह किमपि ही सत्यनारायण कथा श्रवण भक्तीने जे नर करीती सुजन त्याचे मनोरथ पूर्ण होतील जाण निश्चय. दरिद्री होईल संपत्तिमान बुंधांचे तुटेल बंधन भीती सकळे जाई पळून व्रत प्रभावे करून इहलोकीचे सुख भोगुनी सकळ दुरिते शमवुनी पवित्र ऐशा वैकुंठ भुवनी नांदता ती सुखे हो. ऐसे हे व्रत पवित्र तुम्हा कथिले सविस्तर ज्यांच्या श्रवणे सत्वर दुःखे नाश पावते. या सत्यनारायणा प्रती कोणी काल ऐसे म्हणते सत्य ईश्वर ऐशी ही ख्याती होईल सत्य या जगी. हे व्रत चारी युगी प्रसिद्ध परी कलियुगी त्वरित फलद याची न योगे सत्यदेव विशद संतुष्ट होईल तत्काळ. इति श्री स्कंदपुराणी रेवाखंडी शौनकादिक मुनी आणि सुत यांच्या वचनी कथा ही पूर्ण झाली. इति श्री स्कंदपुराणे रेवाखंडे सत्यनारायण कथा पंचमाध्याय संपूर्णम.